Audio Jungle.
पडताळणी करून स्वबळावर स्वाभिमानाने आणि न बार्गेनिंग करता लढणाऱ्या उमेदवारांना संधी देण्याचं काम आम्ही या बैठकीमध्ये करणार होतो. त्यासाठीच आज ही बैठक होती.
छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण किती उमेदवार जिल्हा परिषद गटामध्ये उभे करणार?
आम्ही आत्ताच तरी मी आत्ताच इच्छुकांची नावं मागवली. पक्ष तर स्वबळावरती कॅपेबल आहे की सगळ्यांनाच लढवेल, पण आपण दहा लोकांना टार्गेट करतो जिल्हा परिषदेला लढवायचं.
असं एक मध्यंतरी बातमी आली होती, पक्षाची मान्यता निवडणूक आयोगाने रद्द केली, हे कितपत सत्य आहे?
दोन हजार तेराला सन्माननीय टी एन कांबळे साहेब जेव्हा आम्हा सर्वांना सोडून गेले, त्यानंतर एक वर्षासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकची मान्यता खरीच गेली होती. पण दोन हजार चौदाला पूर्ण कागदांची पूर्तता करून आम्ही दोन हजार सतरा साली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकची मान्यता परत मिळवून घेतली आणि त्याच मान्यावर मान्यतेवरती मागच्या वर्षीच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, पक्षाच्याच एबी फॉर्मवरती आम्ही निवड उमेदवार लढवला आणि तो एबी फॉर्म क्वालिफाय झाला. याचा अर्थ असा आहे की पक्षाचा नोंदणी जी आहे ती अधिकृत आहे. त्याच्यामुळे पक्षाची नोंदणी गेली होती ही गोष्ट खरी आहे, पण ती आम्ही परत मिळवून घेतलेली आहे.
याच्यापूर्वी पक्षाकडून एक जिल्हा परिषदचा गटात पण निवडून आलेला होता आणि महापालिकेमध्ये दोन नगरसेवक पण निवडून आले होते. त्यांच्याशी काही संपर्क झाला कारण ते पक्षामध्ये आले तर त्यांना घेत नाही.
ते लोक सतत माझ्या संपर्कात असतात. आता पक्ष आहे बघा, राजकीय विचारधारा कोणाची कशी किंवा राजकीय विचार लोकांचे कसे, पण व्यक्तिशः त्यांचे माझे संपर्क असतात आणि ते जर परत आले तर त्यांना संधी देऊ, पण त्यांना संधी देण्याच्या पूर्वी जे लोक पक्षाच्या वाईट काळामध्ये सोबत होते त्यांना पहिले विचारात घेऊनच त्यांना संधी देऊ, कारण मला पहिलं महत्त्व त्यांना द्यावं लागतं.
रमेश गायकवाडशी या संदर्भात काही बोलणं झालंय?
रमेश गायकवाड साहेबांशी माझं या संदर्भात काही बोलणं झालं नाही. मी त्यांना निमंत्रण दिलं होतं बैठकीला, पण ते आले नाही.
पक्षाच्या चिन्हावर पक्षाच्या चिन्हावर ते निवडून आले होते. पक्षाच्या पक्षाच्या चिन्हावर ते निवडून आले होते यापूर्वी आणि त्याच्यामुळं मान्यता रद्द झाल्यामुळे त्यांनी मराठवाडा बहुजन विकास हा पक्ष स्थापन केला.
काय म्हणलं तुम्हाला आता मला तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, पण आता विधानसभेला आपल्या माझ्या मते दीड वर्ष झाले. दीड वर्षापूर्वी ते कोणत्या एबी फॉर्मवरती उभा होते याची जर आपण माहिती घ्यावी आणि मग या प्रश्नाचं उत्तर द्यावं.
तुम्ही नाराज आहात का ते तुमच्यावर.
तर नाराज कोणीच कोणावरती नसतं. मी जर नाराज असतो तर मग त्यांच्याकडे पक्षातर्फे एबी फॉर्म दिला, अधिकृतरित्या त्यांना पक्षाचा एबी फॉर्म दिला, त्यांना पक्षातर्फे मदतही मिळवून दिली.
येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांनी पक्षाचं तिकीट मागितलं जिल्हा परिषदसाठी तर तुम्ही द्याल?
काळ एक
येणाऱ्या काळात जर त्यांनी मागितलं, मी तुम्हाला तेच सांगितलं की जे लोक पक्षाच्या वाईट काळात होते त्या लोकांना पहिले विचारात घेऊन मी शंभर टक्के त्यांचा विचार करेन.
नाही नाही एक काळात सांगतो. टी एम कांबळे म्हणजे रमेश साखरकर, मला त्यांचे वारलेले खासदार ज्ञानसाहेब गाडगे असे तिथं स्ट्रक्चर या मधल्या काळामध्ये तुमचं नाव घेतलं, ते नाव घेतलं तर मराठवाडा काय बहुजन विकास आघाडी वगैरे रिपब्लिकन हे नाव सुद्धा घेतलं.
हो.
मग शेवटी कोण नाराज कोण आहे?
माझ्या माहितीच तर रिपब्लिकन हे जे तुम्ही जे नाव सांगताय पक्षाचं, मी हे आता पहिली वेळेस ऐकतोय, कारण त्यांनी मला आतापर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकचा मी अपाय म्हणजे सदस्यच आहे म्हणून सांगितले आतापर्यंत, आणि त्या सदस्यावरती
नाही त्यांनी त्यांनी लोकल मराठवाडा बहुजन विकास आघाडी स्थापन केली आहे आणि त्यांनी त्या बॅनरवरच ते आंदोलन केलं.
याच्याबद्दल मला काय माहिती
गंगावरला माहिती आहे?
बरं बरं साहेब, आता जि महाराष्ट्रामध्ये किती जिल्ह्यात पक्षाचे संघटन बांधणी आहे आणि किती शाखा आहे?
आणि याच्याबद्दल मला काय माहिती नाही. सगळ्याच जिल्ह्यात आपल्या पक्षाच्या शाखा आहेत महाराष्ट्रातल्या सगळ्या,
आता निवडणूक पूर्ण जिल्हा परिषद लढवणार आहे का सर्व
जिथे जिथे आमची ताकद आहे तिथे आम्ही शंभर टक्के लढू.
लातूरमध्ये काय अवस्था?
लातूरमध्ये आम्ही जिल्हा परिषद अजून महानगरपालिकाही झाली. लातूरमध्ये सुद्धा आता मी जाऊन बैठक घेणार.
औरंगाबादची जिल्हा कार्यकारिणी घोषित झाली.
आता औरंगाबादची जिल्हा कार्यकारिणी जुनीच कार्यकारिणी आहे, ते सगळ्या कार्यकारिणी बरखास्त केल्या होत्या आणि मराठवाड्याचा मी एक प्रभारी अध्यक्ष नेमला होता. त्याच्यानंतर मी नवीन कार्यकारिणीबद्दल करून आता इलेक्शनच्या पूर्वी जाहीर करून
गेल्या पंधरा वर्षापासून सिनियर कार्यकर्त्यांना तुम्ही यावेळेस निवडणुकीत संधी द्याल?
शंभर टक्के देऊ शकतो. ते इच्छुक असेल तर शंभर टक्के त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आतापर्यंत पक्ष चालू आहे.
या निमित्ताने तुम्ही पक्ष कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल?
माझं एवढंच म्हणणं आहे की सन्माननीय टी एम कांबळे साहेब जेव्हा पण होते त्यांनी स्वबळावरती सगळीकडे निवडणुकांचं राजकारण करून हा पक्ष महाराष्ट्रात तळागाळात पोहोचवला. त्याच विचारधारेला पुढे घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला प्रामाणिक राहून आपल्याला पुढे कार्य वाढवायचं आहे आणि ज्यांना स्वाभिमानी निस्वार्थ काम चळवळीसाठी करायचं आहे त्यांनी यावं पक्षामध्ये, त्यांच्यासाठी पक्षात त्यांच्यासाठी जागा आहे आणि पक्षातर्फे त्यांना शंभर टक्के संधी दिली जाईल, एवढाच मला सांगितलं.
ठीक आहे.